विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. शिक्षणाला वयाचं बंधन नसतं हे दाखवून दिलं आहे पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी महिलांनी. विक्रमगड तालुक्यातल्या 6 महिलांनी नुकतीच 10वीची परीक्षा उत्तीर्ण केली. केशव सृष्टी या संस्थेनं या महिलांना सक्षम आणि साक्षर बनवण्यात मोलाचा वाटा उचलला आहे. पाहुयात प्रत्येक महिलेसाठी आदर्श असणाऱ्या या आदिवासी महिलांच्या दृढ निश्चयाची कहाणी.
शिक्षणाला वेळेचं आणि वयाचं बंधन नसतं ही म्हण खरी करून दाखवली आहे पालघर जिल्ह्यातल्या या 6 आदिवासी महिलांनी. पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातल्या टेटवली इथल्या या 6 गृहिणींनी पुन्हा अभ्यासाचा श्रीगणेशा केला आणि मनाचा हिय्या करून यंदा 10वीच्या परीक्षेचा अर्जही भरला. केवळ चूल आणि मूल हे विश्व असणाऱ्या या महिला पोटापाण्यासाठी मजुरी करायच्या. मात्र केशव सृष्टी या संस्थेच्या माध्यमातून त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. बांबूपासून विविध वस्तू, कलाकृती तयार करण्याचं प्रशिक्षण या संस्थेनं महिलांना दिलं. या कामात या महिला तरबेजही झाल्या. मात्र बाहेर जाऊन या वस्तूंची विक्री करायची तर शिक्षण हवंच, हीच गोष्ट हेरून प्रथम या सेवाभावी संस्थेनं महिलांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि उरलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रोत्साहनही दिलं. या 6 जणी शिक्षणासाठी तयार झाल्या. घरातली कामं, बांबूपासून वस्तू तयार करण्याची कामं सगळं सांभाळून या महिलांनी अभ्यासासाठी वेळ काढला आणि परीक्षा दिली आणि अंगभूत हुशारी आणि मेहनतीच्या जोरावर त्या उत्तीर्णही झाल्या. नमिता भुरकुड यांनी सुमारे 59%, गीतांजली भुरकुड यांनी 57%, अंजली फडवळे यांनी 62%, निकिता भुरकुड यांनी 54%, अलका मेढा यांनी 47% तर जागृती फडवळे यांनी 48% मिळवत अनोखं यश मिळवलं आहे.
प्रथम संस्थेने आमचे फॉर्म भरायला लावले आणि दहावीचे पूर्ण शिक्षण करता का हे सांगितले. घरच्यांची संमती असल्यामुळे मला पण थोडंसं वाटलं करेन मी असं, भीती तर होतीच, परंतु मग फॉर्म भरले आणि परीक्षा पण दिली आणि मी चांगल्या टक्क्यांनी पास झाले. मला आता ह्यावेळी खूप आनंद होतोय. ह्या शिक्षणामुळं मला एक पुन्हा पुढचे शिक्षण घेण्याची ओढ लागलेली आहे. तरी मी 12वी पूर्ण करणार आहे हे तर मग नक्कीच आहे, झालेले आहे. आणि पुढं 12वी नंतर मला कुठला चान्स भेटला तर मी ते नक्की करेन.
शिक्षण सोडल्याचं कारण असं होतं की माझे आई वडील जरा बिकट परिस्थितीचे होते, त्याच्यामुळे मला शिक्षण सोडावं लागलं. पण आज 27 वर्षानंतर मी 10वीची परीक्षा दिली. आज मी 10वी पास झाली. माझी मुलं पण मोठे आहेत. एक मुलीने आताच 12वीची परीक्षा दिलेली आहे आणि ती पास झाली, म्हणजे मला डबल आनंद झालेला आहे माझ्या मुलीचा आणि माझा. मी खूप खूप म्हणजे असं एवढं मला आनंद झालेला आहे की मी माझ्या मुलीच्या जोडीला परीक्षा देऊन आज पास झालेली आहे.
नमिता यांनी 2009 मध्ये आपलं शिक्षण सोडलं होतं. सुमारे 15 वर्षांनी त्या शिक्षणाच्या प्रवाहात आल्या. गीतांजली यांनी 1997 मध्ये, अलका यांनी 2005 मध्ये, निकिता यांनी 2018 मध्ये, अंजली यांनी 2000 साली तर जागृती फडवळे यांनी 8वी नंतर आपलं शिक्षण सोडलं होतं.
कित्येक वर्षांनी पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला.
बांबू प्रोजेक्टमधून मला खूप कुठे कुठे फिरायला लागत होते आणि माझं शिक्षण कमी होतं म्हणून माझ्या मनात खूप मोठी खंत होती. मुलांच्या बरोबरीने आम्ही पेपर कव्हर करत होतो, तसे आमच्या मनात उत्साह निर्माण झाला की हो, आपण करू शकतो हे असं. आणि आम्ही दहावीची परीक्षा दिली, आमचा निकाल लागला, आम्ही पास झालो, तर खूप आनंद झाला पास हा शब्द ऐकून.
शिक्षणात पडलेला कित्येक वर्षांचा खंड, घरादाराच्या जबाबदाऱ्या सारं सांभाळून या आदिवासी महिलांनी शिक्षणासाठी दाखवलेली जिद्द इतरांसाठीही नक्कीच प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.